काहीही कामधंदा न करता दारू पिऊन चारित्र्यावर संशय घेऊन अपमानास्पद वागणूक देणाऱ्या पतीचा दोरीने गळा आवळून खून करून आत्महत्येचा बनाव करणाऱ्या महिला आरोपीची सबळ पुरावा नसल्याने निर्दोष मुक्तता करण्यात आली. याबाबतचे आदेश अतिरिक्त सत्र न्यायाधीश AN मरे यांनी दिले, अशी माहिती ॲडव्होकेट जितेंद्र जानापूरकर यांनी दिली. नंदिनी रमेश भिसे, राहणार लांडगे निवास, उत्तम नगर, पुणे, मूळ राहणार अंदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव असं निर्दोष मुक्तता करण्यात आलेल्या आरोपी महिलेचं नाव आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक PM Waghmare यांच्या फिर्यादीनुसार आरोपी नंदिनी भिसे हिचा पती काही कामधंदा न करता दारू पिऊन चारित्र्यावर संशय घेऊन वारंवार पैशाची मागणी करत होता. माहेरच्या नातेवाईकांसमक्ष अपमानास्पद वागणूक देत होता. या कारणावरून आरोपी हिने तिच्या पतीचा दोरीने गळा आवळून खून केला. खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने पती रमेश भिसे याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा बनाव करून पोलिसांना खोटी खबर दिली. यावर आरोपीवर भारतीय दंडविधान संहिता कलम 302, 201, 182 अन्वये उत्तमनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी नंदिनी भिसे हिची या गुन्ह्यातून सबळ पुरावा नसल्याने निर्दोष मुक्तता करण्यात आली. याबाबत सविस्तर हकीकत अशी की 4 एप्रिल 2022 रोजी इंदिरानगर, उत्तमनगर, पुणे येथे नंदिनी भिसे यांचे बहिणीच्या मुलाच्या विवाहाची सत्यनारायण पूजा होती. रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास रमेश भिसे हे त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी गेले. त्यावेळी नंदिनी भिसे यांनी त्यांना जेवणाची विनंती केली, परंतु रमेश भिसे यांनी जेवणास नकार दिला. तेव्हा नंदिनी भिसे यांनी त्यांना जेवणाचा डबा भरून दिला व रमेश भिसे हे त्यांच्या राहत्या घरी गेले. 5 एप्रिल 2022 रोजी रात्री 12:30च्या सुमारास नंदिनी ह्या त्यांच्या निवासस्थानी घरी आल्या. त्यावेळी रमेश भिसे यांनी तू मला आत्ता स्वयंपाक करून जेवू घाल, तू दिलेला डबा खाणार नाही असे म्हणाले. त्यावरून दोघांमध्ये शिवीगाळ व मारहाण झाली होती. रात्री 1च्या सुमारास नंदिनी यांच्या भावाचा मुलगा अरुण कांबळे व मुलगा अक्षय कांबळे हे घरी झोपण्यास आले. त्यामुळे नंदिनी व रमेश यांनी त्यांच्यासमोर कोणताही वाद न करता किचनमध्ये झोपी गेले. दोन्हीही मुले हॉलमध्ये झोपली. मुले व पती झोपलेत याची खात्री करून नंदिनी भिसे यांनी रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातील नॉयलॉनच्या दोरीने पतीचा गळा आवळून त्याचा खून केला. मुलं झोपली आहेत याची खात्री करून काही वेळाने किचन कट्ट्यावर चढून त्यांनी नायलॉन दोरी किचनच्या छताच्या लोखंडी हुकला बांधून त्या दोरीने खालील बाजूस फास करून तो रमेश भिसे यांच्या मृतदेहाच्या गळ्यात अडकवला व मृतदेहास उठवून त्याच गुडघ्यावर बसवून रमेश भिसे यांनी स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली असा बनाव केला. पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास हॉलमध्ये झोपलेल्या अक्षय व अरुण कांबळे यांना झोपेतून उठून मी झोपेत असताना पती रमेश भिसे यांनी गळफास घेतलाय असे खोटे सांगितले.
सर्व नातेवाईकांना रमेश भिसे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे असं कळवून त्या सकाळी 6:30च्या सुमारास उत्तमनगर पोलीस ठाणे इथे आल्या व त्यांनी सांगितले की रमेश भिसे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या केसमध्ये सरकार पक्षातर्फे एकूण 11 साक्षीदार तपासण्यात आले. त्याचप्रमाणे आरोपीतर्फे ॲडव्होकेट विपुल दुशिंग आणि जितेंद्र जानापूरकर यांनी केस चालवली. ॲडव्होकेट जितेंद्र जानापूरकर यांनी ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांच्या मार्गदर्शनानुसार उलट तपासणी घेतली. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांनी अंतिम युक्तिवाद करून केस सुटावी या उद्देशाने अनेक केस लॉ कोर्टात दाखल केले. सर्व बाबी लक्षात घेता आरोपी विरुद्ध सबळ पुरावा नसल्याच्या अभावी न्यायालयाने आरोपीची निर्दोष मुक्तता केली. तसेच या केसमध्ये advocate Anand Chavan, advocate Mayur Chaudhari, advocate Suraj Shinde, advocate Atul Gonte, advocate Ritesh Gadade यांनी मदत केली.